मित्रांनो, या पोलीस कर्मचाऱ्याचं जितकं कौतुक कराल तितकं कमीच आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, हा ट्रॅफिक पोलीस कर्मचारी भर उन्हात आपलं कर्तव्य बजावत असताना बाजूनच त्या रस्त्यावरून एक आई व चिमुकला जात असताना मात्र त्या उन्हाचा तडाखा त्या आईला सहन न झाल्यामुळे तिला चक्कर आल्यासारखं वाटू लागतं. ती आपल्या बाळाला सावरण्याचा प्रयत्न करते आणि बाळाला पहिल्यांदा ती खाली उतरते आणि स्वतः चक्कर येऊन बेशुद्ध होऊन त्या रस्त्यावर पडलेल्याची तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसते. हा सर्व प्रकार पाहताच तेथे कर्तव्य बजावत असलेला पोलीस कर्मचारी म्हणजे ट्रॅफिक पोलीस कर्मचारी हा तिच्याकडे धावत येतो. पहिल्यांदा पाहतो तिला काय झालंय आणि बाळाला पहिल्यांदा उचलून तिकडे त्यानं एक बॅग ठेवली होती. त्या बॅगेमध्ये डबा होता, डब्यासोबत एक पाण्याची बॉटल होती. ती पाण्याची बॉटल घेऊन येतो. त्या आईजवळ येताच तिथे एक आणखी एक व्यक्ती त्या आईच्या मदतीसाठी थांबलेली दिसते. मग हा ट्रॅफिक पोलीस कर्मचारी हा बाळाला त्या व्यक्तीकडे देतो. त्या बेशुद्ध पडलेल्या आईला उठवण्याचा प्रयत्न करतो, तिला हलवण्याचा प्रयत्न करतो. ती काही शुद्धीवर येत नाही म्हणून तिच्या तोंडावर पाणी मारण्याचा प्रयत्न देखील करतो. बराच वेळ तो ट्रॅफिक पोलीस कर्मचारी हा त्या बेशुद्ध पडलेल्या आईला शुद्धीवर आणण्यासाठी प्रयत्न करत होता. हे पाहून आणखी एक महिला तिथे मदतीला धावल्याची तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. काही क्षणानंतर मात्र त्या आईला शुद्ध आल्याचे तुम्हाला दिसते आणि पहिल्यांदा ती आपल्या बाळाला शोधण्याचा प्रयत्न करते. बाळ ठीक आहे म्हटल्यावर त्या महिलेचा आणि त्या पोलीस कर्मचाऱ्याचा ती आभार देखील मानताना दिसते. तोपर्यंत दुसरा व्यक्ती तो बाळाला घेऊन उभा राहिलेला असतो. तो पोलिसांना फोन करतो आणि झालेली सर्व हकीकत पोलिसांना सांगतो, जेणेकरून त्या आईला पोलिसांकडून मदत मिळेल. बराच वेळ झाल्यानंतर पोलीस काही आले नाही हे पाहून ज्या दुसऱ्या व्यक्तीने बाळाला घेतलं होतं त्या व्यक्तीनं ते बाळ त्या आईकडे सोपवल्याचं देखील तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय. मात्र काही क्षणानंतर तिथे एक कार येते. तिथे कार येऊन थांबताच त्या पोलीस कर्मचाऱ्याने त्या कार चालकाची भेट घेतलेली आहे आणि त्या महिलेची मदत करण्यास विनवणी केलेली आहे. आणि हा कार चालक देखील मदत करण्यास तयार झालेल्याचे पाहून या पोलीस कर्मचाऱ्यांनी आणि त्या दुसऱ्या व्यक्तीनं त्या छोट्याशा चिमुकल्या मुलाला आणि त्या आईला सुखरूपरित्या त्या कारमध्ये बसवलेलं आहे आणि सुरक्षेच्या हेतूने देखील त्यांनी त्या कारच्या नंबर प्लेटचा फोटो काढलेला आहे, जेणेकरून पुढे काही अनर्थ घडायला नको. मित्रांनो, त्या पोलीस कर्मचाऱ्याचं कौतुक जितकं कराल तितकं कमीच आहे. त्यानं सुरक्षेच्या हेतूनं त्या कारच्या नंबर प्लेटचा फोटो काढला आणि पूर्ण खात्री पटल्यानंतरच त्या आईला व त्या चिमुकल्याला त्या गाडीत बसून त्यांच्या घरी पाठवल्याचं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि या एस एस स्पोर्ट्स चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. मित्रांनो, या संपूर्ण व्हिडिओचे क्रेडिट हे थर्ड I या यूट्यूब चॅनलला जातं. तुम्हाला जर संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये थर्ड I या यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला ओपन करा आणि त्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा, कारण या थर्ड I या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओकडून आपल्याला बरंच काही शिकण्यासाठी मिळत असतं. तर मित्रांनो, या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.